Audio Jungle. Audio Jungle.
विहिरीतून बिबट्याच्या बछड्याला वनविभागाने केले रेस्क्यू. करवंड शिवारातील घटना. अर्ध्या रात्रीपर्यंत सुरू होते रेस्क्यू ऑपरेशन. शेतातील विहिरीत बिबट्याचा बछडा पडण्याची घटना काल 13 फेब्रुवारीला दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. वनविभागाने अथक परिश्रम करून रात्री 3 वाजण्याच्या सुमारास या बछड्याला विहिरीतून सुखरूप बाहेर काढले आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की बुलढाणा वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या करवंड शिवारात गोविंद चव्हाण यांच्या शेतात असलेल्या विहिरीत एक बिबट्याचा बछडा पडल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी याची माहिती तात्काळ बुलढाणा वनविभागाला दिली असता RFO Abhijit Thakare, rescue टीमचे वनपाल रामेश्वर वायाळ, प्रफुल्ल मोरे, मोहसिन खान, वनरक्षक राणी जोगदंड पाटील, संदीप मडावी, परमेश्वर सावळे, दीपक घोरपडे, दीपक गायकवाड, अमोल चव्हाण, ऋषी हिवाळे, प्रवीण सोनुने हे सर्व रेस्क्यूचे साहित्य घेऊन घटनास्थळी दाखल झाले. हा बछडा विहिरीतील एका कपारीत जाऊन बसला होता, त्यामुळे त्याला बाहेर काढणे जिकरीचे ठरत होते. तरीही वनकर्मचाऱ्यांनी हार न मानता जवळपास 10 तास या बछड्याला बाहेर काढण्यासाठी अथक परिश्रम घेतले व शेवटी रात्री 3 वाजता या बछड्याला विहिरीतून सुखरूप बाहेर काढून बुलढाणा विभागीय वन कार्यालयात आणले. वरिष्ठांच्या आदेशानुसार आज 14 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास बुलढाणा वन विभागाची टीम या बछड्याला घेऊन नागपूर येथील गोरेवाडा प्राणी संग्रहालयाकडे रवाना झाली आहे.